नमस्कार. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी महायुतीच्या माध्यमातून बारामती लोकसभेची जागा जिंकण्याचा निर्धार केला असतानाच त्यांना शह देण्यासाठी ज्येष्ठ नेते राज्यसभेचे खासदार sharad pawar पुन्हा एकदा बारामतीच्या रणांगणात उतरण्याच्या शक्यतेवर बारामती मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. खासदार sharad pawar हे शिरूर, बीड, सातारा, नाशिक या भागात सभा घेत उमेदवारी चाचपणी करीत आहेत. मात्र बारामतीकडे लक्ष न देता अजूनही ते शांतपणे संयमी भूमिका बजावताना दिसत आहेत. जर तरचा प्रश्न निर्माण झाला आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या बाबतीतील वातावरण कठोर बनलं गेलं तर खुद्द राष्ट्रवादी Congress पक्षाचे अध्यक्ष खासदार sharad pawar यांना स्वतःला हा गड लढवण्यासाठी मैदानात उतरावे लागणार असल्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. खासदार sharad pawar यांनी जर असा डाव ऐनवेळीस जर टाकला आणि स्वतः sharad pawar बारामती लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मैदानात उतरले गेले तर भाजप व महायुतीला याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. खासदार sharad pawar यांना मानणारा तरुण वर्ग सध्या तयार होत असून जुन्या पिढीतील वर्गही sharad pawar यांच्या पाठीशी आजही ठामपणे उभा आहे. एकंदरीतच भाजपाने आखलेली रणनीती पुढे या राजकीय डाव पेचामुळे पाणी फिरले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. खासदार सुप्रिया सुळे यांचा जर विचार केला तर त्यांना कोठेही तिकीट न देता राज्यसभेवर खासदार म्हणून विचार केला जाण्याची शक्यता आगामी काळात होऊ शकते. खासदार sharad pawar जर ऐनवेळीस बारामती लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात उतरले तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा खासदार sharad pawar यांच्यासमोर महायुतीचा प्रबळ दावेदार कोण असणार हे पण महत्त्वपूर्ण ठरणार आहे. राष्ट्रवादी Congress पक्षातील फूट सध्या भरून न येणारी असून आज खासदार sharad pawar यांनी खासदारकीसाठी प्रबळ उमेदवार शोधण्याची मोहीम सध्या सुरू केली आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बारामती लोकसभेची जागा आपणच जिंकणार असा निर्धार केला आहे. भाजपाने देखील एक वर्षापूर्वी बारामती लोकसभा निवडणूक ही प्रतिष्ठेची केली असून ही जागा कसल्याही परिस्थितीत जिंकायची अशी मांडणी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर राष्ट्रवादी खासदार sharad pawar गटाला मोठा धक्का बसला आहे. मतदारसंघात असलेल्या बारामती, दौंड, इंदापूर, भोर, पुरंदर, खडकवासला या मतदारसंघातील राष्ट्रवादीचे अनेक दिग्गज चेहरे हे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे गेले असल्याने आज खासदार सुप्रिया सुळे यांच्यापुढे आगामी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मोठा पेच उभा केला गेला आहे. खासदार sharad pawar हे बारामती लोकसभा मतदारसंघातून 4 वेळा खासदार झाले आहेत. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.